आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
14 नोव्हेंबर हा जागतिक मधुमेह दिन. या दिनाचे औचित्य साधत जालना फिजिशियन असोसिएशन आणि रोटरी क्लब ऑफ जालना यांच्या संयुक्त विद्यमाने वॉकथॉन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दोन्ही संघटनांसह शहरातील नामवंतांनी या वॉकथॉनमध्ये सहभाग घेतला आणि मधुमेह या आजाराविषयी जनजागृती केली. सविस्तर माहिती देत आहेत फिजिशियन असोसिएशनच्या अध्यक्षा डॉ.अर्चना काबरा.
आज जागतिक मधुमेह दिवस. भारत हा वर्ल्डमध्ये डायबिटीसची राजधानी बनू पाहत आहे. त्यासाठी अवेअरनेससाठी जालना फिजिशियन असोसिएशन व रोटरी क्लब ऑफ जालनातर्फे आज आम्ही walkathon अरेंज केलं होतं. त्यामध्ये सगळ्यांना डायबिटीजबद्दल जागरूकता निर्माण व्हावी हा उद्देश होता. त्या दरम्यान आधुनिक जीवनशैलीमध्ये हा होणारा आजार असल्यामुळे व्यायाम आणि आहार याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी हा उद्देश होता. यामध्ये आपण पूर्ण शिवाजी पुतळा ते राम मंदिर आणि राम मंदिर ते शिवाजी पुतळा अशी walkathon अरेंज केली होती आणि लोकांमध्ये याबद्दल जागरूकता निर्माण करायचा प्रयत्न केला.
आज काय परिस्थिती आहे मधुमेहाची जगामध्ये?
आज जगामध्ये मधुमेह हा एखाद्या संसर्गजन्य रोगासारखा पसरत आहे. आधी हा पाश्चात्य आजार असल्यासारखा होता, पण भारतसुद्धा ही जगातली राजधानी होऊ पाहत आहे, कारण आपण आपली जीवनशैली बदलत आहोत.
थोडक्यात काय टिप्स द्याल मधुमेह टाळण्यासाठी?
मधुमेह टाळण्यासाठी आपली जीवनशैली ही संतुलित असावी, म्हणजे संतुलित आहार, रोज व्यायाम, पुरेशी झोप व मनशांती ह्या सगळ्या गोष्टींचं अवलंबन करायला हवं.